अरे काय, आपण आवाज जरा दम ताई. अरे काय, चला शेवटची संधी अजून एक. रेडी, 3 2 1 ऍक्शन.
हे म्हणजे त्याला हात तर लावून दाखव, तुझा हातच तोडतो.
ठीक आहे, चला पुढचा डायलॉग. मराठी सांगितलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू. I love you. 3 2 1 start.
मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू I love you.
काय टीचर होता की काय तुम्ही? ठीक आहे, चला, not bad. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. चला पुढचा कोण येत आहे? तुमच्यावरच सगळे मला वाटतं. या आता पुढे. चला तयार? हा, कुठे आहे त्यांच्या समोर ऑपोजिटला या. चला आता तुमच्यापासून सुरुवात करणार आहोत. तुम्हाला डायलॉग आहे, बोला. नाम सुन के फ्लावर समझे क्या?
नाम सुनते फ्लावर समझाए क्या?
बर्तन नहीं घसूंगी,
बर्तन नहीं घसूंगी, कपड़ा नहीं धोऊंगी,
कपड़ा नहीं धोऊंगी, झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं.
झुकेगा नहीं साला.
हा, पूर्ण बोलायचं. इकडे या, मी सांगतोय ना, लक्षात ठेवा. थांबा. नाम सुन के फ्लावर समझे क्या? बर्तन नहीं घसूंगी, कपड़ा नहीं धोऊंगी, झुकेगा नहीं साला. रेडी, 3 2 1 ऍक्शन. आवाज करू नका. रेडी? नाम सुन के फ्लावर समझे क्या? हा, फ्लावर नाही, फ्लावर फ्लावर. हा, बर्तन जेवढं येतं तेवढं करा. बर्तन नहीं घसूंगी, कपड़ा नहीं धोऊंगी, झुकेगा नहीं साला. रेडी, 3 2 1 ऍक्शन.
नाम सुन के फ्लावर समझा क्या?
त्यांना बोलू द्या, मदत नाही करायची.
बर्तन नहीं घसूंगी, कपड़ा नहीं धोऊंगी, झुकेगा नहीं साला.
आय क्या बात है. आता तरी लक्षात राहिलं का? एवढा वेळ झालाय. नाम सुन के फ्लावर समझे क्या? बर्तन नहीं घसूंगी, हा, बर्तन नहीं घसूंगी, कपड़ा नहीं धोऊंगी, झुका. जरा ऍक्शन झाली पाहिजे. जरा टाळ्या जाऊ द्या जोरदार. 3 2 1 ऍक्शन.
नाम सुन के फ्लावर
अरे काय एक एक पाठवलेत. हा चला चला चला, आता चेंज नाही. चला, पहिलेच बोललेलो मी. हा स्टार्ट.
नाम सुन के फ्लावर समझो क्या? बर्तन नहीं घसूंगी, कपड़े नहीं धोऊंगी.
ठीक आहे, टाळ्या जाऊ दे, not bad. चला तर आता मला वाटतं पुढे यायचंय. या, मजा नाही आली. यांच्यामध्ये सगळ्यांनी हा किंवा ना सांगायचं. यांच्यासाठी हा किंवा ना, यांच्यासाठी हा किंवा ना. ना मला इनके लिए हा या ना, इनके लिए हा या ना. काय झालेला आहे तर एक शेवटचा डायलॉग घेऊया. इथून विचार करून पाठवा एकच जण, आणि इथून विचार करून, हा विचार करून. नवीन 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 नवीन, चला नवीन नवीन नवीन, फायनल आहे फायनल. हा विचार करून पाठवा.
ठीक आहे, चल मागे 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 मागे.
चला लवकर. अरे घाबरू नका. कोण येतंय? तुम्ही येताय?
अरे वाकले 445.
अरे पाठवा.
आज लाख.
इथून आल्या. नक्की? हा, चला. हा, या. चला मागे, सगळे मागे चला. तुमच्यासाठी डायलॉग आहे, लक्ष द्यायचं, तुम्हाला बोलायचंय. रेडी? दोन डायलॉग. पहिला डायलॉग आहे, एक चुटकी सिंदूर की कीमत, एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू. रमेश बाबूच्या जागी आपल्या बाबूचं नाव घ्यायचंय, कळलं? होय. एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो डॅश डॅश बाबू. रेडी? टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. बाकी सगळे मागे, पुढे या. रेडी? पुढे बोलू नका. एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो डॅश डॅश बाबू. Ready, 3, 2, 1, start.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो गणेश बाबू.
गणेश बाबू आलेत का? गणेश बाबू आलेत का? नाही आले. Very good. टाळ्या. सांग की छान झालेलं आहे. काही याच्यापेक्षा भारी झालं पाहिजे, नाहीतर काय खरं नाही. हा.
सचिन बाबू.
हा, रेडी? टाळ्या, टाळ्या जरा जोरदार. 3, 2, 1, ऍक्शन.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो सचिन बाबू.
हा, या. जरा जोरात नीट करा, किती फास्ट, हळू जरा. ऍक्शन. 1, 3, 2, 1, start.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो सचिन बाबू.
Not bad, ठीक आहे. चला तर सगळ्यांनी सांगायचं आता.